खरं काही आम्ही व्यवहार ज्यावेळेस करतो त्यावेळेस टॉपचे जे वकील असतात त्यांना ते सगळं तपासायला सांगतो, त्यांना ते सर्च करायला सांगतो आणि त्यांनी ते सर्च आणि तपासलं आणि त्यांनी सांगितलं की नाही बाबा ही जमीन तुम्ही घेऊ शकता तर आपण पुढं पावलं टाकतो.
दादा, तुमच्या लेखी या केसमध्ये पार्थ पवार सकृतदर्शनी दोषी आहेत की नाही?
त्यामध्ये कागदपत्र सगळी न बघता खरं काही आम्ही व्यवहार ज्यावेळेस करतो त्यावेळेस टॉपचे जे वकील असतात त्यांना ते सगळं तपासायला सांगतो, त्यांना ते सर्च करायला सांगतो आणि त्यांनी ते सर्च आणि तपासलं आणि त्यांनी सांगितलं की नाही बाबा ही जमीन तुम्ही घेऊ शकता तर आपण पुढं पावलं टाकतो.
सर्च रिपोर्ट होतो.
असं सगळ्याच गोष्टी रे. त्याच्यामध्ये कधी कधी नोटीस पण देतात की बाबा ही जमीन अशा अशा ह्या जमिनीच्या संदर्भामध्ये कुणाचं काही आक्षेप आहे, म्हणणं आहे वगैरे वगैरे असं केलं जातं.
आक्षेप असा नोंद.
तशा कुठल्याच गोष्टी इथं केल्या गेल्या नाही आणि मला हा व्यवहार झालेला माहिती नव्हता, नाही तर मीच सांगितलं असतं की असलं करू नका.
दादा, ते आकडे.
मात्र दादा, या सगळ्या प्रकरणामध्ये आज पवार साहेब बोलताना असं म्हणाले की पार्थदादांवरती गुन्हा दाखल करावा अशी विरोधकांची मागणी आहे. पवार साहेब म्हणाले की राज्याचे गृहमंत्री सांगू शकतील, मुख्यमंत्री असं म्हणाले की प्रकरण गंभीर आहे, तर मग पार्थ पवारांवर गुन्हा का दाखल नाही याचं उत्तर गृहमंत्री देतील. मात्र या सगळ्या प्रकरणामधून तुम्हाला अडकवण्याचा किंवा राजकीय दबाव तुमच्यावरती टाकण्याचा प्रयत्न केला जातो असं वाटतं.
तेव्हा का असं काही मला वाटत नाही. मी त्याच्याबद्दल चंद्रशेखर bawankule यांचं स्टेटमेंट बघितलं, त्यांनी असं सांगितलं की त्या व्यवहारात ज्यांनी कुणी ते रजिस्ट्रेशन केलं कागदपत्र न बघता, ज्यांनी तिथं रजिस्टर्ड ऑफिसमध्ये जाऊन सह्या केल्या त्याच्यामध्ये तीन लोक त्यांना मिळाली आणि मग त्या तीन लोकांच्यावर त्यांनी एफ आय आर केली. सह्या करणारा, दुसरे पण सह्या करणारा आणि तिसरा हे रजिस्ट्रेशन करणारा, असं ते झालंय. आणि त्याच्यामुळं ही गोष्ट स्वतः रेव्हेन्यू मिनिस्टरनी सांगितलेली मी ऐकली, त्याच्यावर ह्या तिघांच्यावर एफ आय आर दाखल झाला असेल.
दादा, या कंपनीतले आकडे जे आहेत त्या आकड्यांमध्ये पार्थ पवार हे नव्याण्णव टक्के आहेत आणि एक टक्के दिग्विजय पाटील, त्यांना ते अ, अधिकार दिलेले होते व्यवहाराचे. मात्र त्यांच्यावरती नव्याण्णव टक्के जे नव्याण्णव टक्के मालक आहेत त्यांच्यावर कुठली कारवाई झालेली आणि एक टक्क्याचे मालक आहेत त्यांच्यावर कारवाई झाली. त्यामुळे पार्थ पवारांवरती कारवाई करावी अशी मागणी अंबादास दानवेंनी केली.
हे का ज्यावेळेस चौकशी करतात, अंबादास दानवे हे विरोधी पक्ष नेते होते माजी, यांना निवडणुकीच्या काळामध्ये अशा कुठल्या बातम्या मिळाल्या की त्याला खतपाणी घालणं हे त्यांचं काम आहे, त्याच्यामुळे ते त्यांच्या पद्धतीनं म्हणणार. शेवटी सरकार, सरकारचे प्रमुख आणि प्रशासन हे कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये पुढे जातं. उद्याच्याला चौकशी झाल्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी पुढे होईल ना. इव्हन एकनाथराव शिंदेंनी पण तेच सांगितलंय किंवा त्यांना विचारलं तुमच्यासारख्या पत्रकार मित्रांनी, एकदा चौकशी होऊ द्या आणि चांगली टीम लावलेली आणि कुठेही सरकारने त्याच्यामध्ये एफ आय आर करायला दिरंगाई लावली. तुम्ही बघा, सगळ्या गोष्टी तातडीनं त्याच्यामध्ये केलेल्या आहेत.
ही गंभीर गोष्ट आहे
दादांची.
दादा, काल तुम्ही घोषणा केली की व्यवहार रद्द झाल्याची माहिती तुम्हाला मिळ- दिली गेली, पण प्रत्यक्षात तो व्यवहार रद्द झालेलाच नाही असं मतदान शुल्क कार्यालयाने सांगितलं.
उपमुख्यमंत्री म्हणून.
मला काल तशी बातमी कळली गेली म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तिथं जाऊन त्यांनी सह्या केल्या म्हणून कळलं. आता ते कळल्यावर मी सांगितलं. आता त्याच्यामध्ये काय झालं पुढं काय नाही झालं, आज सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे आणि आता चौकशी होणार आहे. त्याच्यावर चौकशी करणारी समिती महत्वाची आहे, ती आता याच्यात बारकाईने चौकशी करेल.
दादा, यातल्या दोन्ही गुन्ह्यांमधला गंभीर विषय हा आहे की या दोन्ही ह्या सरकारच्या मालकीच्या जमिनी आहेत. उतार्यावरती सरकारचा कब्जा हक्क आहे. बोकडीच्या जमिनी
आणि अजूनपर्यंत त्या ज्यांचा व्यवहार झाला त्यांना तो जमिनीत हे पण मिळालं नाही, पजेशन पण मिळालं नाही आणि त्यांना तिथं जाताही आलेलं नाही.
इतर हक्कांमध्ये सुद्धा नोंद नाही घेतली.
नाही, पजेशनचा प्रयत्न झाला होता माझ्या माहिती मे मध्ये. थांबलेला आहे.
पजेशन झालंय का?
नाही, पण प्रयत्न झाला होता.
प्रयत्न झाला होता, प्रयत्नांती परमेश्वर. परंतु
प्रयत्न होता.
मला ते आज पजेशन नाही एवढंच मला माहिती.
सरकारी जमिनी अशा प्रकारे हक्काला
हो, तू म्हणतोय ते बरोबर आहे. त्याच्यामुळं आपला सरकारचा जो रजिस्टर आहे, रजिस्टर ऑफिसचा जो ऑफिसर आहे, त्यांनी ते थांबवायला पाहिजे होतं ना. अशी असे तर व्यवहार होताच का म्हणे.
नाही, माझं म्हणणं असं आहे की सरकार म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून तुम्ही अशी श्वेतपत्रिका काढणार आहात की गेल्या कित्येक किती वर्षामध्ये सरकारी जमीन
त्यामध्ये एकदा आमचा अहवाल येऊ द्या. मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने ते आदेश निघाले, एक महिना कळ काढ म्हणजे मग आपल्याला अहवाल येईल.
सरकारी.
अरे बाबा, तेच त्याच्यात आता माझ्याकडे नाही रे ती ती नोट आहे का रे कुणाकडं? यांना त्याच्यामध्ये घातले, त्यांनी काय तपास करा म्हणून काय त्यांच्याकडनं अपेक्षा आहे त्याच्यात तुम्ही म्हणताय तेही घातलंय. पुन्हा अशा प्रकारच्या जमिनी असणाऱ्याच खरेदी खत किंवा काही होऊ नये म्हणून काय खबरदारी घेतली गेली पाहिजे असं त्याच्यामध्ये सांगितलेलं. आता माझ्याकडे नाही, नाही तर मी तुम्हाला लगेच.